पटापट तुम्ही जर वजन व्हिडिओ पाहत असाल तर या एक महत्त्वाचा असा व्हिडिओ मी आपल्या सर्वांसमोर देत आहे. हेअर सोल्युशनला काय आहे का? आमच्या केस गळती समस्यामुळे आम्ही हैराण आहोत. या केस गळती समस्याचा त्रास इतका भयंकर असतो की अक्षरशः केस विंचरताना केस विंचरणं नकोसं वाटतं. विंचरताना अशी भीती वाटते की अक्षरशः टक्कल वगैरे पडतं की काय, अशी भीती आम्हाला वाटत आहे. तर तुम्ही केस गळती, हेअर सोल्युशन, केस वाढण्यासाठी काय उपाययोजना सांगता येतील का, किंवा काय त्या अनुषंगाने काय तेलाविषयी माहिती सांगता येईल का, किंवा त्या अनुषंगाने काय उपचार सांगता येतील का, असे अनंत प्रश्न मला बरीच लोक विचारत असतात. तर केस गळतीसाठी सर्व माता भगिनींसाठी हा व्हिडिओ वरदान ठरणार आहे. त्यांच्या समस्या सुटण्यासाठी काही tips मी या व्हिडिओमध्ये देत आहे. त्या tips तुम्ही जर फॉलो करताय तर तुम्हाला अतिशय छान पद्धतीने फायदा होऊन जाईल. तर काही उपाय सांगतो आणि केस गळती थांबवण्यासाठी एक तुम्हाला तेल जे घरच्या घरी करता येतं. यूट्यूबवरती किंवा फेसबुकवरती बरेचसे व्हिडिओ असतात की केस गळती थांबवण्यासाठी आम्ही कांदा वापरतो, केस गळती थांबवण्यासाठी आम्ही कढीपत्ता वापरतो. हे कढीपत्ता वापरल्यामुळं केस खरंच गळायचे थांबतात का? कांदा वापरल्यामुळं केस खरंच गळायचे थांबतात का? याचं उत्तर सुद्धा मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक पाहावा अशी विनंती करून व्हिडिओला सुरुवात करतो. केसांची समस्या आजकाल खूप मोठ्या प्रमाणात बऱ्याच जणांना भेडसावत असते. ही समस्या वाढण्यामागचं कारण असं की आजकाल बघा केस म्हणजे पाणी साचवण्याचा जो काय असतं तर क्लोरीनयुक्त पाणी असतं किंवा बोरचं पाणी केस धुण्यासाठी वापरलं जातं. जर बोरचं पाण्यामध्ये क्षारचं प्रमाण जर जास्त प्रमाणात असेल तर केस गळती ही समस्या जास्त प्रमाणात होते. ही गोष्ट आपण सर्व लोकांनी लक्षात घ्यावी, सर्वांनी लक्षात घ्यावी. म्हणजे नंबर दोन कारण, आजकाल बघा बऱ्याच लोकांना डोक्यावरून गरम पाणी घेत असतात. डोक्यावरून पाणी गरम घ्यावं का, तर त्याचं उत्तर नाही असं आहे. तुम्ही डोक्यावरून गरम पाणी घेऊ नका. गरम पाणी घ्यायच्या ऐवजी जर तुम्हाला सोसवत असेल तर थंड पाणी घ्या. जर तुम्हाला सोसवत असेल थंड पाणी घ्या किंवा कोमट पाणी घ्या. नंबर दोन. नंबर तीन, केस गळती समस्या वाढण्याचं एक महत्त्वाचं कारण असं दिसून येतं की ज्यावेळेला आपण वेगवेगळे शॅम्पू लावतो, शॅम्पू शॅम्पूमध्ये काय करतो आपण, पुडी फोडतो, शॅम्पू घेतो, थोडंसं पाणी टाकतो, असं एकत्र करतो आणि सरळ ह्या ठिकाणी ह्या ठिकाणी असं टाकून नंतर मग फेस तयार करतो आणि फेस सगळीकडे लावतो. जनरली ह्या ठिकाणी जर टक्कलचं प्रमाण जास्त असेल किंवा ह्या ठिकाणी केस गळती जर भयंकर प्रमाणात असेल तर त्याच्या मागचं हे कारण असं आहे की तुम्ही शॅम्पू वापरल्यानंतर डायरेक्ट इथं अप्लाय करता आणि शेवटी केमिकल शॅम्पूमध्ये वापरलं जातं. हे केमिकल वापरल्यामुळं बऱ्याच लोकांना त्रास होत असतो. त्यामुळं तुम्ही माझ्या सर्व लोकांना एक विनंती आहे की डायरेक्ट तुम्ही शॅम्पू वापरता त्यावेळेला एकत्र मिक्स करा आणि नंतर मग हळूहळू सगळीकडे वापरा. एकदम एका ठिकाणी जर अप्लाय करताय खूप सलग काही दिवस काही महिने तर या भागातली केस बऱ्याच लोकांनी गळलेली दिसतात, ह्या भागातली केस बऱ्याच लोकांची जात असतात किंवा केसांचं पांढरं होण्याचं प्रमाण या भागात जर जास्त असेल तर त्याच्या मागचं हे कारण असतं. हे कारण तुम्ही अभ्यासून घ्या आणि हे कारण टाळा अशी विनंती मला आपल्या सर्व लोकांना करावयाची आहे. नंबर तीन, केस गळती थांबवण्यासाठी तुम्हाला मी बरेचसे उपाय सांगणार आहे. तर केस गळती का होतं याचा सुद्धा आपण विचार करणं गरजेचं असतं. बरेचसे लोक बघा, विशेषतः आजकाल केस गळतीचं प्रमाण हे लहान मुलांमध्ये सुद्धा विशेष आहे. त्याचं कारण मुलांमध्ये खाऱ्या पदार्थाचा वापर हा जास्त प्रमाणात होत आहे. विशेषतः शेंगदाणा खारवलेला खाणं जर करत असाल तर तुमची केस गळण्याची समस्या ही वाढलेली दिसून येईल. तुम्ही वेपर्स, चमचमीत पदार्थ जर जास्त प्रमाणात खात असाल तर केस गळती ही समस्या तुमची अतिशय जास्त प्रमाणात होत असते. त्यामुळे चमचमीत पदार्थ किंवा खारवलेले पदार्थ किंवा आंबवलेले पदार्थ हे अतिप्रमाणात घेत असाल ते टाळा, असं मला तुम्हाला सर्व लोकांना एक नम्र विनंती किंवा सांगण्याचे आहे. बऱ्याच लोकांचं होतं काय की वेळेवर जेवण केलं जात नाही, अवेळी जेवण केलं जातं, ते सुद्धा केस गळतीचं एक महत्त्वाचं कारण आहे. केस धुतल्यानंतर वेगवेगळ्या पिना लावतात बघा, माता भगिनी अशा पिना लावतात किंवा आजकाल केश संभारासाठी वेगवेगळ्या पिना अशी लावण्याचे केसांच्या मुळांना ताण पडतो. हा केसांच्या मुळांना ताण पडल्यामुळे केस गळती समस्या होतो. केस धुतल्यानंतर ती फडक टॉवेल बांधून अशी जोरात असे अशी केशसंभार जोरात असा पाणी केसांचं काढण्यासाठी करण्याची पद्धत आहे आणि ही चुकीची पद्धत आहे. लोक ही चुकीची पद्धत असल्यामुळं बऱ्याच जणींच्या माता भगिनींचे केस गळतात, हे सांगावं लागतं, आवर्जून सांगावं लागतं. ही गोष्ट टाळावी अशी माझी सर्व लोकांना एक आग्रहाची अशी विनंती आहे. ही गोष्ट आपण टाळावी. नंबर पाच, बऱ्याच माता भगिनींचं होतं काय की जेवण करताना तुम्ही जर तिखट पदार्थाचं सेवन जर जास्त प्रमाणात खात असाल, आहारामध्ये जर तुमची हिरवी मिरची खूप मोठ्या प्रमाणात असेल तर त्या ते हे केस गळती होण्याचं कारण आहे. ही गोष्ट आपण सर्व लोकांनी लक्षात घ्यावी. आता केस गळती थांबवायची आहे, कारण तर तुम्ही आम्हाला सांगितलेले आहेत, तर केस गळती थांबवण्यासाठी काय उपाययोजना आहेत का? होय, केस गळती थांबवण्यासाठी काय उपाययोजना मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देत आहे. तुम्ही अशा लोकांनी राजगिराचा लाडू खावा, अशा लोकांनी नाचणीचं प्रमाण आहारामध्ये अतिशय असावं, स्निग्धांश प्रमाणात जास्त प्रमाण असावा. तुम्ही तुपाचा वापर, घरच्या तुपाचा वापर जर करताय तर तुमची केस गळती समस्या सुटण्यासाठी नक्कीच मदत होत असते. तर ही गोष्ट आपण लक्षात घ्यावी. तुमचं पोट जर साफ होत नसेल तरी सुद्धा केस गळती ही समस्या होत असते. तर पोट साफ होण्यासाठी काळ्या मनुकांचा वापर जर करताय तर तुम्हाला अतिशय छान पद्धतीने फायदा होऊन जाईल. साधारण पंचवीस ते तीस काळे मनुके अर्धा कप गरम पाण्यात टाकून सकाळ संध्याकाळ जरी घेतले तरी केस गळती ही समस्या कमी होऊन जाते. ही गोष्ट आपण सर्व लोकांनी लक्षात घ्यावी.
लक्षात आपण घ्यावी, याचा फायदा हा शंभर टक्के होणार आहे. केसांच्या मुळांना जर रक्त पुरवठा होत नसेल तरी सुद्धा केस गळती ही समस्या होत असते. मग बऱ्याच गोष्टी असतात, बऱ्याच गोष्टी सांगाव्या तेवढ्या कमी असतात, तर तुम्ही ही गोष्ट टाळावी असं मला आपल्या सर्व लोकांना सांगायचं आहे. केस गळती थांबवण्यासाठी मी तुम्हाला तेल या ठिकाणी कशा पद्धतीने करायचं एवढं सांगून हा व्हिडिओ या ठिकाणी संपवतो. आता बघा, बरेचसे लोक सांगत असतात की आम्ही अशा अशा पद्धतीने तेल तयार करतो, परंतु तेलाची पद्धत चुकीची असते. शास्त्राधार आपण म्हणतो त्याला, शास्त्राधार असा बिलकुल नसतो. शास्त्राधार कसा मिळेल? केस गळती समस्या थांबवण्यासाठी तुम्ही हे तेल अशा पद्धतीने तयार करा. एक लिटर तेल घरच्यांसाठी तुम्ही तयार करा. एक लिटर तेल घ्या, शुद्ध निर्वेळ असं खोबऱ्याचं तेल घ्या. त्याच्यामध्ये तुम्ही साधारण कपभर पाणी टाका, कपभर पाणी टाका. आवळा चूर्ण साधारण पंचवीस ग्रॅम त्याच्यामध्ये टाका. आवळा चूर्ण किंवा आवळा भरड भेटली तर अतिशय उत्तम. आवळा चूर्ण किंवा आवळा भरड पंचवीस ग्रॅम टाका. नागरमोथा, नागरमोथा आपण ऐकलं असेल, त्याला शास्त्रामध्ये मुस्ता म्हणतात, मुस्ता नागरमोथा, तो साधारण एक वीस ग्रॅम टाका. आणि जास्वंदाची फुलं, जास्वंदाची फुलं साधारण एक पन्नास ते सत्तर, तुम्हाला जशी मिळेल, सत्तर मिळाली बेस्ट. त्याचा खालचा जो काही भाग असतो हिरवा भाग तो काढायचा आणि थोडंसं बारीक करून तुम्ही टाकताय. एक ढवळत राहायचं, ढवळत राहायचं, मिश्रण ढवळत राहायचं, वर झाकण ठेवायचं नाही. चुलीवर ठेवा, गॅसवर ठेवा, मंद आचेवर ठेवा आणि ते मग उकळी होईल, तेलाची पाण्याची प्रोसेस होऊन जाईल आणि फक्त तेल शिल्लक राहिलं, फक्त तेल शिल्लक राहिलं की कापड घ्यायचं, आपल्याला कळतं तेल शिल्लक राहिलं की, किंवा एखादी वात घ्यायची, पेटवायची, तडतड तडतड आवाज येत असेल तर समजायचं त्यामध्ये पाणी आहे, तडतड आवाज येत असेल तर त्यामध्ये पाणी नाही. ही गोष्ट लक्षात घेऊन तुम्ही जर करताय तर तुमचं अतिशय गाळायचं आणि तेल केसांच्या मुळांना लावताय तर अतिशय उत्कृष्ट दर्जाचं तेल हे तुम्हाला घरी तयार करता येईल. ते तेल सर्व रोगावरती, सर्व आजारावरती अतिशय छान पद्धतीने काम करत असतं. तर हे तेल अशा पद्धतीने तुम्ही तयार करा, त्याचा फायदा घ्या आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही अवश्य फॉलो करा, जेणेकरून तुमच्या बऱ्याचशा प्रश्नांचं उकल या व्हिडिओमध्ये होणार आहे. म्हणजे पुढच्या व्हिडिओत तोपर्यंत रामकृष्ण हरी. धन्यवाद, धन्यवाद माऊली. पांडुरंग पांडुरंग. आणि असेच माहिती.